जेवताना तोंडी लावण्यासाठी आपल्या ताटात अनेकदा आपण पापड, लोणचे, चटण्या वाढून घेतो. आपल्या प्रत्येकाच्या घरी चटणीचे वेगवेगळे प्रकार केले जातात. ओली, सुकी अशा दोन्ही प्रकारच्या चटण्या घरात आवर्जून बनवल्या जातात. महाराष्ट्रात तर अत्यंत फेमस आहे तो प्रकार म्हणजे चटणीचा. त्यातल्या त्यात सुक्या खोबऱ्याची जर चटणी असेल ना तर जेवणाची रंगत अगदी दुपटीने वाढते. ही सुक्या खोबऱ्याची चटणी ना जो जितकी सोपी आहे ना तितकीच ती बरेच दिवस टिकून राहते. त्यामुळे महाराष्ट्राच्या घराघरात आवर्जून सुक्या खोबऱ्याची चटणी अगदी विविध वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. आजही आपण आहे ना मस्त अशी साधी सिंपल पण बरेच दिवस टिकणारी सुक्या खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण इथे बनवणार आहोत महाराष्ट्राची फेमस सुक्या खोबऱ्याची चटणी. तर सुक्या खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी ना आधी इथं साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. साहित्यामध्ये ना मी इथं एक कप सुक्या खोबऱ्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहे. आपल्याला हे काप अतिशय पातळ करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दो एक चमचा सॉरी दोन चमचे इथं मी लाल तिखट घेतलेला आहे. यातला एक चमचा लाल मिरची पावडरचा आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरचा घेतलेला आहे. सोबतच वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर इथे बघा, इथे हा लसूण आहे ना, ह्याची साईज अगदी छोटी आहे, गावरान लसूण आहे हा, त्यामुळे अगदी छोट्या साईजचा आहे. त्यामुळे मी इथं वीस ते पंचवीस घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लसूण कमी जास्त करा. चवीपुरते मीठ आणि कोथिंबीर. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना सुक्या खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी आधी आपल्याला खोबरं आहे ना भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी कढई मी आधीच गॅसवर गरम करायला ठेवली होती. मीडियम फ्लेमवर कढई चांगली गरम झाल्यावर यात एक चमचा मी तेल ऍड केलेलं आहे आणि त्यातच आहे ना आता हे सुक्या खोबऱ्याचे काप आपण ऍड करणार आहोत. आणि हे काप आहे ना मंद गॅसवरती छान तांबूस रंग येईपर्यंत आहे ना आपण भाजून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम आहे ना हाय ठेवू नका, अगदी मंद गॅसवरती हे काप आहेत ना छान परतून घ्या. कारण गॅसची फ्लेम जर हाय ठेवली ना तर काप नुसतेच जळतील, मग त्याला तितकी चव येणार नाही चटणीला. सो त्यासाठी ना अगदी मंद गॅसवरती हळूहळू आपल्याला हे खोबऱ्याचे काप आहेत ना हे छान भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा मस्त असे ना तुम्ही बघू शकता हळूहळू याचा रंग बदलत आलेला आहे. दोन तीन मिनिटातच ना हे काप आहे ना छान भाजले जातात. आता आहे ना एक दोन तीन मिनिटं आपण पुन्हा एकदा ना सतत हलवत नाही ना हे खोबऱ्याचे काप आहे ना हे भाजून घेऊया. येस, तर हे बघा तुम्ही बघू शकता इथे ना हे खोबऱ्याचे काप आहे ना हे छान भाजले गेलेले आहेत. आता या स्टेजला आहे ना मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे आणि हे जे खोबऱ्याचे काप आहेत ना हे आपल्याला थोडेसे थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. खूप जास्त थंड नाही होऊन द्यायचे, अगदी थोडेसे थंड आपल्याला करायचे आहे. बघा मस्त असा याचा रंग छान बदललेला आहे, सगळे काप छान तांबूस रंगाचे झालेले आहेत. आता हे आपण बाजूला काढून घेऊया.
हे बघा, काप मी इथे काढून घेतलेले आहेत आणि ते हलकेसे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच आहे ना याची आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. सुक्या खोबऱ्याची चटणी ना तुम्ही भाकरी, चपाती किंवा अगदी साध्या वरण भातासोबत देखील खाल्ली ना तरी ती खूप छान लागते. आता आहे ना इथं मी हे जी खोबऱ्याची चटणी आहे ना ही अशी खलबत्त्यामध्ये बनवणार आहे, कारण ही जी पद्धत आहे ना ही पारंपरिक पद्धत आहे आणि खलबत्त्यात बनवलेल्या चटणीची जी चव असते ना ती अतिशय सुंदर असते. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल ना तर तुम्ही मिक्सरचा वापर करू शकता, पण मिक्सरवर आहे ना तितकी अशी चांगली चव येत नाही चटणीला, म्हणून मी नेहमी कुठलीही चटणीचा प्रकार असू दे हा खलबत्त्यातच करते. आता हे बघा, थोडं थोडं खोबरं घालून आहे ना आपण हे खोबरं असं थोडंसं भरड करून घेणार आहे, म्हणजे खूप जास्त नाही वाटायचं, थोडंसं यात भड भरड राहिली पाहिजे आणि अधूनमधून आहे ना चमच्याने सतत हलवून घेणार आहे. आता आहे ना बाकीचं जे उरलेलं खोबरं आहे ना ते मी सगळं आहे ना इथे छान वाटून घेणार आहे. छान बारीक करायचं आहे आपल्याला, तर खलबत्तामध्ये करणार आहोत त्यामुळे भरपूर वेळ लागणार आहे, पण जर चांगला पदार्थ बनवायचा असेल ना तर थोडेसे पेशन्स आपल्याकडे नक्कीच असले पाहिजे. येस, तर हे बघा, एक आहे ना सात ते आठ मिनिटात आहे ना हे खोबरं छान वाटून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता बारीक केलेलं आहे मी हे, खूप जास्त बारीक नाही झालेलं, थोडं ओबडधोबडच झालेलं आहे, कारण खोबऱ्याची चटणी ही ही जरा थोडीशी ओबडधोबडच खायला छान वाटते. मिक्सरवर पण जर तुम्ही ही चटणी बनवत असाल ना तर खूप बारीक करू नका, थोडीशी ती आहे ना अशी भरडच ठेवा. आता आहे ना इथं हे खोबरं बारीक झालेलं आहे, यातच मी ॲड करणार आहे लसूण, त्याचबरोबर लाल तिखट मी इथं ॲड केलेलं आहे. काही लोक जिरं पण घालतात, मला जिऱ्याचा कच्चा वास आवडत नाही, सो त्यामुळे मी इथं जिरं नाही घातलेलं, जिरं स्किप केलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं एक चमचा जिरं घाला. चवीनुसार मीठ आणि थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरीमुळे काय होतं की <clears throat> ही जी खोबऱ्याची चटणी ना ह्याला ओलसरपणा येतो आणि चटणी छान टिकते, चवीला सुंदर लागते. आता आहे ना हे सगळं मिक्स करून आहे ना आपण छान बारीक आपल्याला हे करून घ्यायचं आहे. जसं मी म्हटलं खूप जास्त बारीक नाही, थोडंसं भरडच ठेवायचे. आता अधूनमधून आहे ना सतत आहे ना असं चमच्याने हलवून घ्यायचं आहे की ज्याच्यामुळे जे लसणाच्या पाकळ्या असतात ना ज्या खाली जाऊन बसतात त्याही यात छान बारीक होतील, छान मिक्स होतील. सगळं मिक्स झालं पाहिजे तेव्हाच ती चटणी अतिशय सुंदर बनणार आहे. तर हे बघा, अजून आहे ना आपण थोडं इथं छान वाट बारीक करून घेऊया. खलबत्त्यामध्ये खरं चटणीला वेळ लागतो जसं मी आधीही म्हटलं, पण चव आहे ना अप्रतिम लागते. हे बघा, इथे ना सगळं छान बारीक झालेलं आहे. पुन्हा एकदा आहे ना थोडंसं आपण चमच्याने हलवून बघूया की जर कुठे एखादा लसूण राहिला असेल ना तर तो छान बारीक व्हावा, कारण लसूण या खोबऱ्याच्या चटणीमध्ये मिक्स झाल्याशिवाय ना चटणीची रंगत काही वाढणार नाही. सो त्यामुळे लसूण छान मिक्स झाला पाहिजे, कारण रंगत वाढवायची आहे आपल्याला. येस, तर हे बघा इथे कुठेतरी थोडासा आहे ना मला लसूण जाणवत आहे, थोडा अर्धा अर्धा राहिलेला आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा आहे ना असं थोडंसं आहे ना छान बारीक करून घेणार. दोन तीन मिनिटंच आपल्याला बारीक करायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही.
येस, तर आता चटणीचं जर म्हणा ना, तर चटणी जितकी जास्त स्वादिष्ट बनेल ना तितकीच खाण्याची मजा काही वेगळी आहे. आणि महाराष्ट्रात आहे ना अशा वेगवेगळ्या ज्या चटण्या बनवल्या जातात ना त्या पौष्टिकही आहेत आणि ताटाची रंगत वाढवणाऱ्या आहेत. त्यामुळे ना प्रत्येक घरात आहे ना आवर्जून चटणीचा कोणता ना कोणता प्रकार तर नक्कीच बनवला जातो. तर इथे बघा, इथे ही खोबऱ्याची चटणी रेडी झालेली आहे, छान बारीक झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त अशी ही खमंग झणझणीत आहे ना खोबऱ्याची चटणी रेडी आहे. ती आता मी सर्व करून घेणार आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता की खोबऱ्याची चटणी रेडी झालेली आहे. खूप जास्त बारीक नाही केलेली मी, भरडच ठेवलेली आहे, कारण जेव्हा ही चटणी आपण खातो ना तेव्हा अप्रतिम चव लागते. त्यामुळे ना तुम्ही एकदा तरी ना ही खोबऱ्याची सॉरी सुक्या खोबऱ्याची चटणी नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजून काही तुमच्या सजेशन असतील ना तर प्लीज त्याही मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आणि पुन्हा एकदा ना अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.